आता इथून पुढे आत्महत्या करायची नाही, इथून पुढे मरायचं नाही, किती संकट आलं तरी मरायचं नाही. जसं बच्चू भाऊनी सांगितलं आमदाराला कापा, मी त्याच्या पुढे जाऊन सांगतो दोन चार मंत्र्याला कापा, पण आता मागं हटायचं नाही आणि मरायचं तर अजिबात नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा.
माजी मंत्री बच्चू कडू यांनी नागपूरमध्ये शेतकरी मेळावा आयोजित केला होता. त्यामध्येच शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांनी नेपाळसारखंच चार पाच आमदार नाही तर चार पाच मंत्री कापा, पण तुम्ही शेतकऱ्यांनो आत्महत्या करू नका असा अजब सल्ला देऊन टाकला. रविकांत तुपकर हे देखील नागपूर मेळाव्यामध्ये आले होते. त्यामध्ये शेतकऱ्यांचं कर्जमाफी व्हावी तसेच त्यांच्या मालाला भाव मिळावा यासाठी बच्चू कडू, महादेव जानकर, राजू शेट्टी यांनी या ठिकाणी आंदोलन उभे केलेले आहे. शेतकऱ्यांना न्याय मिळावा, त्यांच्या खात्यामध्ये कर्जमाफीचे पैसे जमा व्हावे अशा अनेक मागण्या धरून त्यांनी हे आंदोलन उभं केलेले आहे. एकंदरीत बच्चू एकंदरीत रविकांत तुपकर यांच्या मताशी तुम्ही सहमत आहात का? तुम्हाला काय वाटतं एकंदरीत हा व्हिडिओ पाहून कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.